सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. कोण तो लक्ष्मण हाके? अरे हाक्या, SC मधून आरक्षण पाहिजे का तुम्हाला? आणि हे सगळं त्याचं वक्तव्य टीव्हीवर दाखवताना लाजा वाटत नाही का मीडियाला? कसे शांत बसलेत हे पुढारी? अरे पुढाऱ्यांनो, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, लाज. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला बोलण्याचा अधिकार सुद्धा संविधानामध्ये दिलेला आहे. घटनेचा कलम 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्य सुद्धा, हे बोलण्याचं, वक्तव्य करण्याचा अधिकार सुद्धा या संविधानाने दिलेला आहे. त्या संविधानाचा अवहेलना होताना कदापि आंबेडकरी समाज तरी शांत बसणार नाही. ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला आमची घोषणा समजा, चेतावणी समजा, या आमचा आक्रमकता समजा. किती दिवस आम्ही हे अत्याचार सहन करणार? रोज सोशल मीडियावर संविधानाची विटंबना होतीये. रोज संविधानावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हाला संविधान हवंय, बाबासाहेब नकोय. हे कुठेतरी आता आम्हाला खटकायला लागले. आमच्या शांततेचा अंत पाहू नका. आम्ही संविधानामुळे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत, लेकरं आहोत आणि त्यांच्या विचारधारेला घेऊन चालणारी माणसं आहोत. आमचा अंत पाहू नका. सरकारला ही विनंती आहे, हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे, 4 ते 5 दिवसात कठोर कारवाई झाली पाहिजे त्या लक्ष्मण हाकेवर. अन्यथा पूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने तीव्र प्रकारचं आंदोलन छेडलं जाईल. हा इशारा या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. कोण तो लक्ष्मण हाके? अरे हाक्या, SC मधून आरक्षण पाहिजे का तुम्हाला? आणि हे सगळं त्याचं वक्तव्य टीव्हीवर दाखवताना लाजा वाटत नाही का मीडियाला? कसे शांत बसलेत हे पुढारी?